बातमीदारामार्फत मिळालेल्या खबरीवरून घरफोड्या करणारा सराईत गुन्हेगार सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घेतले ताब्यात. त्याच्याकडून एकूण अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. राजकुमार पंडित विभूते, वय वर्ष बेचाळीस, राहणार बोरामणी, दक्षिण सोलापूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. राजकुमार पंडित यास सोलापुरातील मार्केट यार्ड परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून सहा घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एकूण अडतीस पॉईंट नऊ तोळे सोने व सतरा किलो आठशे पस्तीस ग्रॅम चांदी तसेच गुन्ह्यात वापरण्यात आलेली कार व दागिने वितळवण्यासाठी लागणारी मशीन असा एकूण अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी सोलापूर शहर पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, चालक सतीश काटे, सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली.
दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी क्राईमच्या D C P Kale madam, A C P Sonawane madam, P I Shri Dorge साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली ए पी I Shri Sandeep Patil यांना जे गुप्त माहिती मिळालं होतं, त्यानुसार त्यांनी आणि त्यांच्या टीमनी पोलीस रेकॉर्डवरील एक घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते, राहणार बोरामणी, दक्षिण सोलापूर, हे एक ठराविक ठिकाणी येणार आहे म्हणून त्यांना माहिती होतं. त्यानुसार त्यांनी श्री संदीप पाटील आणि त्यांच्या टीमनी तिथे छापा मारून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या इंट्रागेशन दरम्यान त्यांनी आपलं सोलापूर शहर हद्दीत जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस या घरफोडी केलेले म्हणून कबुली दिले. त्यावर त्यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यात गेलेले मुद्देमाल रिकव्हरी केलेले आहेत आणि सोबत जे इंट्रॉगेशन दरम्यान त्यांनी दोन हजार तेवीसलाही आमच्याकडे जोडभावी पेठला दोन गुन्हे आणि फौजदार छावडीला एक गुन्हे केलेले असं कबुली दिलं. त्या गुन्ह्याच्या जे गेलेले माल आहेत तेही रिकव्हर केलेले आहेत आणि सोबतच आपलं बारामती शहर पोस्टेच्या एक घरफोडी आणि बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एक घरफोडी अशा त्यांनी कबुली दिल्या आणि त्यातही जे गेलेले माल आहे ते मुद्देमाल रिकव्हर केलेले आहेत. यात एकूण जोडभावी पेठच्या एकशे अकरा दोन ऑब्लिक चोवीस केसमध्ये दोनशे अकरा पॉईंट तीन ग्राम सोने म्हणजे जवळपास एकवीस तोळे सोने रिकव्हर झालेले आहे.
एकशे एकसष्ट ऑब्लिक तेवीस या घरफोडीत पाच हजार चारशे वीस म्हणजे जवळपास साडेपाच किलो चांदी रिकवर झालेले आहे. सी आर नंबर पाचशे त्र्याऐंशी दो ऑब्लिक दोन हजार तेवीस यात बासष्ट ग्राम सोने. फौजदार चावडीच्या चारशे एकोणऐंशी ऑब्लिक तेवीस या घरफोडीत एकशे पंधरा पॉईंट पाच ग्राम सोने म्हणजे अकरा साडे अकरा तोळे सोने रिकवर झालेले आहे. बारामती शहर पोलीस स्टेशनच्या एकशे एकोणसाठ ऑब्लिक चोवीस या केसमध्ये दहा किलो चारशे चाळीस ग्राम चांदीच्या वस्तू रिकवर झालेल्या आहेत. बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एकशे चौरे चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस या घरफोडीत जवळपास दोन किलो चांदीच्या वस्तू जमा झाल्या जप्त केलेल्या आहेत. एकूण तीनशे एकोणनव्वद पॉईंट तीन तीन ग्राम सोने आणि सतरा किलो आठशे पैंतीस ग्राम चांदीच्या वस्तू एवढं जप्त केलेलं आहे. यात टोटल मुद्देमालच्या किंमत आपल्याला दिलेल्या आहेत अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेले आहेत. हे क्राईम ब्रांचच्या टीमच्या एक खूप यशस्वी कामगिरी आहे, त्याबद्दल.